हॅलो, नमस्कार. आज आपण पाहणार आहोत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या एक्झाम ओरिएंटेड खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी. सुरुवात करूयात. पॉईंट वन आहे पहिला इस्रायल शांती पुरस्कार. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना पहिला इस्रायल शांती पुरस्कार इस्रायल प्राइस फॉर पीस जाहीर झालाय. तारीख आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. पहिला इस्रायल शांती पुरस्कार डोनाल्ड ट्रम्प यांना. इस्रायलच्या ऐंशी वर्षांच्या इतिहासात हा सर्वोच्च नागरी सन्मान एका बिगर इस्रायली व्यक्तीला दिला जातोय. हा पुरस्कार इस्रायल प्राइस तीन वर्गवारीमध्ये देण्यात येत असे, फक्त इस्रायल नागरिकांना पहिले दिला जायचा. ट्रम्प यांच्यासाठी शांती या नवीन स्वतंत्र वर्गवारी तयार करण्यात आली. शांती नावाची स्वतंत्र वर्गवारी तयार करण्यात आली डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी. आधी फक्त इस्रायली नागरिकांना दिला दिला जायचा, आता परदेशी नागरिकांना पण दिला जात आहे. निवडीचं कारण काय, तर अब्राहम कराराद्वारे अरब देशांशी संबंध सुधारण्यात आणि मध्य पूर्वेमध्ये शांतता प्रस्थापित करण्यात ट्रम्प यांनी दिलेल्या योगदानाबद्दल ट्रम्प यांना जाहीर झाला आहे इस्रायल शांती पुरस्कार. पॉइंट खूप महत्त्वाचा आहे. पुढचा पॉइंट आहे जगातील पहिली I T V I S M A gene therapy. अबुधाबीच्या म्हणजेच यू ए ईमधील शेख खलिफा मेडिकल सिटी कॉलेजमध्ये येथे spinal muscular atrophy S M A type one या आजाराने पीडित एका व्यक्तीला जगातील पहिली I T V I S M A I T विझमा therapy देण्यात आली आहे. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. सरळ सेवेला खूप चान्सेस आहेत विचारण्याचे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे I N S Kaundinya पहिला आंतरराष्ट्रीय प्रवास. I N S Kaundinya एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोरबंदर गुजरातमधून मस्कत ओमान या ठिकाणी आपल्या पहिल्या आंतरराष्ट्रीय प्रवासासाठी रवाना झाला. उद्देश आहे भारत आणि ओमान यांच्यातील प्राचीन काळातील समुद्री व्यापार मार्गाची पुनरावृत्ती करणे. I N S Kaundinya Muscat Oman या ठिकाणी रवाना झाले पहिल्या आंतरराष्ट्रीय प्रवासासाठी. हे जहाज संपूर्णपणे पारंपरिक पद्धतीने बनवले असून यात कोणत्याही इंजिनचा वापर केलेला नाही, इंजिन वापरलेलं नाहीये. तसेच लाकडी फळ्या जोडण्यासाठी खिळ्याऐवजी नारळाच्या दोरीचा उपयोग करण्यात आलाय. त्याचबरोबर हे जहाज प्राचीन काळातील अजंठा लेणीमधील चित्रांवरती आधारित आहे. हा प्रश्न शंभर टक्के येऊ शकतो. प्राचीन काळातील अजंठा लेणीतील जे शिल्प आहे त्यावरती आधारित. हे जहाज पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी नौदलामध्ये सामील झालं आहे.
आहे.
नेक्स्ट पॉईंट आहे फिडे वर्ल्ड रॅपिड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस. ठिकाण आहे दोहा, कतार आणि फिडे वर्ल्ड रॅपिड चॅम्पियनशिपमध्ये भारतानं दोन कांस्य पदकं जिंकली येतं. महत्त्वाचा पॉईंट आहे भारतानं दोन कांस्य पदकं जिंकलेत फिडे वर्ल्ड रॅपिड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये.
भारताकडून अर्जुन इरिगासी यानं पुरुष गटामध्ये कांस्य पदक जिंकले आणि अशी कामगिरी करणारा विश्वनाथन आनंद यांच्यानंतर तो दुसरा पुरुष भारतीय खेळाडू ठरला आहे. अर्जुन इरिगासी कांस्य पदक. तर महिला गटामध्ये कोनेरू हम्पी हिनं कांस्य पदक जिंकले. कोनेरू हम्पीनं दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस मध्ये रॅपिड गटाचं विजेतेपद पटकावलेलं आहे, सुवर्ण पदक तिला मिळालेलं आहे. तर यावर्षी तिला कांस्य पदक मिळाले. कोनेरू हम्पी कांस्य पदक, अर्जुन इरेगासी कांस्य पदक. महत्वाचे पॉइंट्स आहेत. पुढचा पॉइंट आहे, स्मृती मानधना आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये दहा हजार धावा करणारी भारताची दुसरी खेळाडू बनली आहे. तिच्या आधी मिताली राजनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भारताकडून दहा हजार धावा केल्या होत्या. तर स्मृती जगातील चौथी खेळाडू ठरली आहे जिने दहा हजार धावा कंप्लीट केल्यात. मिताली राज, सुजी बेट्स आणि शार्लेट एडवर्ड्स यांच्यानंतर स्मृती दहा हजार धावा करणारी चौथी खेळाडू बनली आहे. I am P point आहे, विचारला जाऊ शकतो सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये. त्यानंतरचा पॉइंट आहे, सोनम येशी आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये आठ गडी बाद करणारी जगातील पहिली खेळाडू ठरली आहे. भूतानची क्रिकेटपटू आहे, महिला क्रिकेटपटू आहे भूतानची आणि लेफ्ट आर्म स्पिनर आपल्याला ती बघायला मिळते. म्यानमार विरुद्ध तिनं एकूण चार षटकांमध्ये आठ गडी बाद केले, ज्यात एक निर्धाव षटक पण तिनं टाकलं आहे. महत्वाचा पॉइंट आहे, सोनम येशी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पुरुष असो महिला असो एकूण आठ गडी बाद करणारी जगातील पहिली खेळाडू ठरली आहे. भूतान देश म्यानमार विरुद्ध ही कामगिरी केली आहे. पुढचा पॉइंट आहे, दुर्मिळ खनिज साठ्यांमध्ये भारत जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर. ॲमिकस ग्रोथ या संस्थेच्या अहवालानुसार भारत दुर्मिळ खनिज साठ्यांमध्ये चीन आणि ब्राझील यांच्यानंतर आपल्याला तिसऱ्या क्रमांकावर बघायला मिळत आहे. चीनमध्ये साठा आहे चौवेचाळीस दशलक्ष टन, ब्राझीलमध्ये एकवीस दशलक्ष टन आणि भारताचा साठा आहे सहा पॉईंट नऊ दशलक्ष टन. आपल्यासाठी महत्त्वाचा पॉईंट, भारताचा दुर्मिळ खनिज साठा सहा पॉईंट नऊ दशलक्ष टन. त्याचबरोबर उत्पादनामध्ये भारत आपल्याला सातव्या क्रमांकावर बघायला मिळते. उत्पादनामध्ये पण चीन एक नंबर आहे, ए, दोन नंबरला आपल्याला यू एस ए बघायला मिळतो, तीन नंबरला म्यानमार आणि भारत सातव्या क्रमांकावर बघायला मिळत आहे. परीक्षेच्या दृष्टीनं I am P point आहे. आता काही महत्त्वाचे वन लाईनर्स पाहूयात. भारतानं दोन हजार एकोणतीसच्या पोलीस आणि अग्निशमन क्रीडा स्पर्धा गुजरातमधल्या गांधीनगर, अहमदाबाद आणि एकतानगर या ठिकाणी आयोजित करणार असल्याचं घोषित केले. या स्पर्धा आयोजित करणारा भारत दक्षिण आशियातला पहिला देश ठरला आहे. भारतामध्ये होणारे दोन हजार एकोणतीसच्या पोलीस आणि अग्निशमन क्रीडा स्पर्धा आपल्यासाठी महत्त्वाचा पॉईंट. नेक्स्ट पॉईंट आहे, राजस्थान सरकारनं वैद्यकीय शिक्षणात सुशासन आणि पारदर्शकता आणण्यासाठी ई स्वास्थ्य संवाद या नावाचं डिजिटल व्यासपीठ सुरू केले. राजस्थान सरकार ई स्वास्थ्य संवाद डिजिटल व्यासपीठ.
या होत्या आजच्या एक्झाम ओरिएंटेड महत्त्वाच्या चालू घडामोडी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.